वाई तालुक्यातील गुंडेवाडी येथे 6 जुलै रोजी रात्री साधारण 11:30 वाजण्याच्या सुमारास सरपंच आप्पा कोंडके यांच्या दरवाजामध्ये बसलेल्या श्वानावर बिबट्याने हल्ला केला. सुदैवाने या हल्ल्यात श्वान थोडक्यात बचावला. या घटनेमुळे गुंडेवाडी परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यंदा वरुण राजाने वेळेत हजेरी लावल्यामुळे माण तालुक्यात खरीपाच्या पिकाला समाधानकारक सुरुवात झाली असून या हंगामात मक्याच्या तुलनेत बाजरीची पेरणी सर्वाधिक झाली आहे. तब्बल 25,000 हेक्टरवर बाजरीची पेरणी करण्यात आली आहे. कोरेगाव शहरात सर्वत्र डेंग्यूचा पसार झाल्याने नागरिक वैतागले आहेत. डेंग्यू झाल्यास खाजगी रुग्णालयाचा खर्च नागरिकांना परवडत नाही. कोरेगाव नगरपरिषद प्रशासन व पदाधिकारी या बाबीकडे दुर्लक्ष करीत असून यावर उपाययोजना न केल्यास दिनांक 1 ऑगस्टपासून जन आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडून देण्यात आला. पुणे बेंगलोर महामार्गावरील तासवडे येथील टोलनाक्यावर स्थानिकांच्या टोल प्रश्नाबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभाग अधिकारी व स्थानिक ग्रामस्थ यांची टोल माफीसाठी बैठक होईपर्यंत म्हणजेच 19 जुलैपर्यंत स्थानिक वाहनधारकांना पूर्वीप्रमाणे टोलमुक्तीची सवलत मिळणार आहे. पाटण तालुक्यातील चाफळे विभागातील कवठेकरवाडी गावात बिबट्याचा वावर, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. बिबट्याचा वनविभागाने बंदोबस्त करावा, ग्रामस्थांकडून होत आहे मागणी. कराड तालुक्यातील रेठरे बुद्रुक येथून इस्लामपूरकडे जाण्यासाठी एसटीची सोय करावी यासाठी ग्रामपंचायतीने पाठपुरावा केला होता. या मागणीला यश आले असून रेठरे बुद्रुक ते इस्लामपूर अशी एसटीची सेवा सुरू करण्यात आली आहे. दिवसातून एसटीच्या 4 फेऱ्या होणार असल्यामुळे नागरिकांना दिलासा मिळाला आहे. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील वारकरी भाविकांसाठी मराठा क्रांती मोर्चा फलटण व आर्यांगल हॉस्पिटल सातारा यांच्या संयुक्त सहभागाने आयोजित केलेल्या वैद्यकीय तपासणी व उपचार शिबिरात 530 वारकरी भाविकांची तपासणी करून औषधोपचार करण्यात आले.
Satara आणि जावली तालुक्यात दरवर्षी पावसाळी पर्यटन बहरत असते. बांबवली, वजराई, ठोसेघर आदी धबधबे पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी होत असते. मात्र हुल्लडबाजी व गोंधळ आणि सातत्याने दुर्घटना घडत असल्याने अशा पर्यटनस्थळी पर्यटनास बंदी करण्यात आली आहे. त्याचा विपरीत परिणाम म्हणजे स्थानिकांचा व्यवसाय, रोजगार धोक्यात आला असल्यामुळे सर्वच पर्यटन स्थळावर पर्यटकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक त्या उपाययोजना तातडीने करा, अशा सूचना आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी प्रशासनाला केल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे 19 जुलैला साताऱ्यात येणार. वाघनखाच्या स्वागतासाठी जिल्हा प्रशासनाने जय्यत तयारी केली असून छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात वाघनखे ठेवण्यासाठी स्वतंत्र कक्ष व सुरक्षेच्या उपाययोजना केल्या आहेत. वाघनखाच्या स्वागतासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित राहणार आहेत. कराड येथील मुख्य टपाल कार्यालयानजीक जीपची तोडफोड करून युवकांना बेदम मारहाण करण्यात आली. या प्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात 13 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. कराड उत्तरचे नेते मनोज दादा घोरपडे यांच्या माध्यमातून कराड तालुक्यातील शिरवडे येथे घेण्यात आलेल्या मोतीबिंदू शिबिरामधील मोतीबिंदू पेशंटला पुणे येथील HV Desai हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले. आमदार बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वाटचाल करत असलेल्या यशवंतनगर, तालुका कराड येथील यशवंतराव चव्हाण विद्यालयाच्या मुख्याध्यापकपदी अनिल शंकर राऊत यांची करण्यात आली नियुक्ती. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे संचालक जसराज पाटील यांनी केला त्यांचा सत्कार. खंडाळा तालुक्यातील जवळे येथे अखिल भारतीय समन्वित भाजीपाला संशोधन प्रकल्पाच्या अनुसूचित जाती या योजनेअंतर्गत महात्मा फुले कृषी विद्यापीठ, राहुरी यांच्यातर्फे 25 शेतकऱ्यांना शेती उपयोगी अवजारे व साहित्य वाटप करण्यात आली. राज्य शासनाच्या लाडकी बहीण योजनेला मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात चांगला प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत ऑनलाईन 10,000 महिलांनी नोंदणी केली आहे. तसेच अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून शहरी भागातील 1700 तर ग्रामीण भागात 4000वर नोंदणी झाली आहे.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यात सहभागी असणाऱ्या वारकऱ्यांसाठी मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या हस्ते करण्यात आले. साताऱ्यातील गजानन सुझुकी टू व्हीलर डीलरशिप कंपनीला 16 वर्ष पूर्ण झाल्याने वाहन खरेदीसाठी आकर्षक ऑफर ठेवण्यात आले आहेत. या ऑफर्सचा ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. फलटण येथे संत ज्ञानेश्वर महाराज पालखी तळ स्वच्छता मोहीम आज गुरुवार दिनांक 11 जुलै रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. यावेळी सातारा जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष तथा श्रीमंत मालोजीराजे सहकारी बँकेचे चेअरमन श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर उपस्थित राहणार आहेत. कराड तालुक्यातील येळगाव येथील इयत्ता 10वी 1996च्या बॅचच्या मैत्री फाउंडेशनच्या वतीने प्राथमिक शाळांमधील पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना बॅगचे वितरण करत सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवले. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यात लाखो वारकऱ्यांच्या प्रकृतीची काळजी घेण्यासाठी सातारा जिल्ह्याचा आरोग्य विभाग सज्ज. वारी मार्गावर सातारा जिल्हा हद्दीत प्रत्येक 1 किलोमीटरवर रुग्णवाहिका उभी.